नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आत्ता आपण आहोत vishwamarathisamelan दोन हजार चोवीस नवी मुंबई वाशी येथे सिडको एक्झिबिशनमध्ये हे अ, तीन दिवसीय या ठिकाणी साहित्य संमेलन होतं, विश्व साहित्य संमेलन दोन हजार चोवीस मराठी. तर या ठिकाणी आपल्यासोबत अ, नामदेव जाधव साहेब आहेत. सर्वांना माहिती आहे नामदेव जाधव साहेब यांच्या संदर्भात मला नव्याने काही ओळख करण्याची गरज नाहीये. आज त्यांनी या संमेलनाला इथं भेट दिलेली आहे आणि याची आपण या ठिकाणी त्यांना काय इथे वाटलं त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत की साहित्य संमेलन जे आहे विश्व साहित्य संमेलन मराठी भाषेचं आहे, मराठी भाषेचा गौरव करण्यासाठी दोन हजार चोवीस त्या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया. सर, अ, तुम्ही इथं भेट दिली, तुम्ही फिरला, एक्झॅक्टली तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी आवडल्या आहेत आणि काय सूचना तुम्ही कळवता?
अ, हे दुसरं विश्व मराठी संमेलन आहे. विश्व मराठी संमेलन म्हणजे जे मराठी भाषिक भारताच्या बाहेर जाऊन राहतात अ, नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने, त्या सर्व लोकांनी इथे येऊन मराठी भाषेच्या अ, विकासासाठी, अ, तिच्या प्रचार प्रसारासाठी काय काय करता येईल वगैरे असा विषय आहे. तर दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रातल्या मराठी शाळा बंद पडत आहेत आणि अमेरिकेत शंभर शाळा मराठी सुरू झालेल्या आहेत. म्हणजे फिरून अ, काखेत कळसा आणि गावाला वळसा असं होतंय. तर हे असं का होतंय की सुरुवातीच्या टप्प्यामध्ये लोकांना असं वाटतं की आमच्या मुलांनी इंग्लिश भाषेत शिकलं पाहिजे, चांगल्या डिग्र्या घेतल्या पाहिजेत, चांगले मार्क घेतले पाहिजेत आणि त्यांनी परदेशामध्ये जाऊन चांगले पैसे कमवले पाहिजेत. म्हणजे पैसे कमवल्यानंतर, खूप पैसे कमवल्यानंतर आमची मुलं यशस्वी, असा एक क्रायटेरिया पालकांनी लावलेला आहे. पण जी लोकं अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये जाऊन सेटल झाली, त्यांचे पैसे कमवून झाले, त्यांच्या लक्षात आलं की पैसे एकच फॅक्टर आयुष्यात कामाचा नाही, पैशाबरोबर संस्कारसुद्धा लागतात. पैशाबरोबर आपण ज्या भा मातृभाषेतून आलो, आपण ज्या प्रदेशातून आलो, ज्या समाजातून आलो, त्याचंही काहीतरी आपल्या अ, आयुष्यामध्ये योगदान असतं. आणि म्हणून आयुष्यात पहिला टप्पा माणसांना पैसा वाटतोय, पण दुसऱ्या टप्प्यामध्ये मात्र त्यांना वास्तवाची जाणीव होते की आपण आपली मूळ नाळ जी आहे ती जोडली गेली पाहिजे, ती कंटिन्यू राहिली पाहिजे. आणि त्याच्यासाठी अशा प्रकारची अ, हे संमेलन दुसरं संमेलन आहे. आणि अ, जगातील अनेक देशांमधून अ, इथं मराठी लोकं आलेली आहेत आणि आनंद वाटतो की जशा मराठी शाळा परदेशात निघत आहेत, तसं जगातल्या अनेक देशांमध्ये शिवजयंतीसुद्धा सुरू झालेली आहे.
अ, जाधव साहेब, तुम्ही सांगितलं की मराठी शाळा भारतामध्ये महाराष्ट्रामधल्या बंद होतात आणि अमेरिकेमध्ये चालू होतात. माझी जबाबदार कोण? मराठी माणूस, मराठी भाषिक माणूस का प्रशासकीय अधिकारी किंवा राजकीय नेते?
मराठी भाषेची गळचेपी खऱ्या अर्थानं करतायत ना ते बदमाश राजकारणी आणि ढोंगी सरकारी अधिकारी. कारण हे सांगतायत की मराठी वाचवा, मराठी वाढवा. अरे पण बदमाशांनो, चांडाळांनो, तुमची मुलं कुठल्या शाळेत शिकतात? तुम्ही लोकांना सल्ले देता आमची पोरं अं, म्हणजे आमची पोरं मराठी भाषेमध्ये शिकवायची, ठीक आहे ना, चांगलीच गोष्ट आहे. पण तुम्ही जो सल्ला दुसऱ्याला देता की नाही, तुमची पोरं कॉन्व्हेंट स्कूलमध्ये, तुमची अं, मुलं खा इंग्रजी शाळांमध्ये, मग तुम्ही हा दुट्टपणा कसा काय करता? आणि म्हणून मराठी भाषेची जी लक्तर झालेली आहे, मराठी भाषेची ही जी काही अडगळीत पडल्याची जी काही वेळ आलेली आहे, म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये आपण जर कुठे फिरायला गेलो, रेल्वे स्टेशनला जा, एअरपोर्टला जा, तर त्या ठिकाणी तुम्हाला मराठी माणूस शोधावा लागतोय.
त्यातही मराठी भाषा बोलणारा शोधावा लागतोय. अगदी दोन मराठी माणसं जर भेटली एकमेकाला समोर, अरे मी मराठीत बोललो तर मी गावठी वाटतो का काय, मी मराठी म्हणजे मी काहीतरी कमजोर आहे का, असं वाटायला लोकांना लागलेलं आहे. आपणच आपल्या आईचा सन्मान करणार नसेल, आपणच आपल्या मातृभाषेचा सन्मान करणार नसेल तर दुसऱ्यांना कशाला सल्ले देत बसायचे. त्यामुळे हे जे ढोंगी प्रशास प्रशासकीय अधिकारी असतील, ढोंगी हे पुढारी असतील, हे खरे मराठीचे मारेकरी आहेत आणि हेच खरे भाषेचे मारेकरी असल्यामुळे ना यांना मराठी भाषेतूनच चांगलं सोलून काढलं पाहिजे, जेणेकरून हे जे दुटप्पी वागणं आहे की नाही हे खूप वाईट गोष्ट आहे. म्हणजे इथे बरेचसे क्रायटेरिया लावले असं मला कळलं की कुणी भाषण करायचं, तिथं कुणी काय सादरीकरण करायचं, याचा क्रायटेरिया काय, तर त्यांना त्यांचं मराठीत काय योगदान असलं पाहिजे का. तर या संदर्भामध्ये झाला विषय असा होता, म्हणजे काय विनोद असतात बघा आयुष्यामध्ये. गेल्या वर्षी मी शिकागो धर्म परिषदेला गेलो होतो. स्वामी विवेकानंदांच्या नंतर शिकागो धर्म परिषदेमध्ये भाषण करणारा मी दुसरा माणूस आहे आणि त्यानिमित्तानं या मंडळींना एक म्हणजे देशाचा अभिमान आहे, समाजाचा अभिमान आहे, म्हणजे आत्तापर्यंत एकही मराठी माणूस शिकागो धर्म परिषदेमध्ये गेला नव्हता. स्वामी विवेकानंद हे पहिले होते, दुसरा मी आहे. मीडियामध्ये ही बातमी कुठं आलीच नाही, पण जेव्हा हा विषय दीपक केसरकरांकडे गेला, मंत्री महोदयांकडे गेला, त्यांच्या अधिकाऱ्यांकडे गेला, त्यांच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर क्रायटेरिया काय लावला माहिती आहे का, की जर ते भाषण शिकागोमधलं मराठी भाषेत झालं असेल तर आपण नामदेवराव जाधवांना ह्या संमेलनात स्टेजवरती संधी देऊया.
जबकि स्वामी विवेकानंदांनी सुद्धा इंग्रजीमध्ये भाषण केलं होतं.
आता मला सांगा, हे किती दुटप्पी वागतायत की मराठी माणूस तिथं गेला ही अभिमानाची गोष्ट नाही, त्यांनी इंग्लिशमध्ये भाषण का केलं? मग ज्यांची आता हे जे परदेशामधले लोक आहेत यांची मुलं इंग्रजी शाळेत शिकत नाहीत का, ते इंग्रजी बोलत नाहीत का? बरं, यांचं काय मराठी भाषेच्या वृत्तीसाठी योगदान आहे? जर त्या धर्मसभेसाठी जगातले लोक येतात, एकशे चौऱ्याण्णव देशातले लोक, तर त्या सर्वांना कळणारी भाषा ही इंग्लिश भाषा आहे, तर तिथे तुम्ही इंग्रजीमध्ये भाषण केलं पाहिजे, बरोबर? तर तिथे म्हणजे बदमाशीचा कसा क्रायटेरिया असू शकतो की आपण अमेरिकेमध्ये जाऊन मराठीत भाषण कसं करू शकतो? बरं, ते धर्मसभेचं आहे, आपलं मराठी लोकांचं असेल तर ते आपण मराठीत बोलू, कारण त्या श्रोत्यांची भाषा काय आहे, श्रोत्यांना काय कळेल, अशा प्रकारचं आपल्याला भाषण करावं लागतं. तर हे अशा प्रकारचं म्हणजे मराठी भाषेचं सन्मान करायचा आहे, प्रचार करायचा आहे, प्रसार करायचा आहे, तर खरोखर जे मराठी भाषेसाठी काम करतात, मराठी भाषा गावा खेड्यामध्ये ज्यांनी टिकून ठेवलेली आहे, मराठी शाळा वाचवण्यापासून किंवा त्या मृत्यूच्या घंटा वाजत असताना जे त्याच्यासाठी प्रयत्न करतायत ते लोक बाजूला राहतात आणि ज्यांचे पुढाऱ्यांशी चांगले संबंध आहेत, ज्यांचे प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संबंध आहेत, मग त्यांनीच काहीतरी मराठी भाषेसाठी मोठे सिंह मारलेत आणि हत्ती पाडलेत, अशा प्रकारचं हे सगळं चालू आहे. खरं तर गावखेड्यामध्ये, शाळा शाळांमध्ये ज्या ज्या लोकांचं योगदान आहे मराठी भाषा जगवण्यासाठी, त्या लोकांना खऱ्या अर्थाने इथं बोलावून फक्त बोलायला नका देऊ, त्यांचा सन्मान केला पाहिजे, सन्मानासह त्यांना पुरस्कार दिले पाहिजेत, त्यांना पैसे दिले पाहिजेत, जेणेकरून त्यांना प्रेरणा मिळेल ते काम आणखी पुढे चालवण्यासाठी.
तर अशा प्रकारे नामदेव जाधव साहेब यांनी आपल्याला आजच्या जे विश्व मराठी संमेलन आहे दोन हजार चोवीस त्याच्या संदर्भात सांगितलं, त्याच्या सूचना दिल्या, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कान ओढलेले आहेत, राजकीय नेत्यांचे कान ओढलेले आहेत, जे म्हणतात ना की आपण चालू लोक आहेत अशा लोकांचे कान ओढलेले आहेत. धन्यवाद.